श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांचे 9 गुरुवारचे व्रत, व्रताचे नियम काय आहेत? या व्रताला आपण कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून सुरुवात करता येते. 9व्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करूनच व्रताचा आरंभ करावा. व्रतसंकल्प फक्त पहिल्याच गुरुवारी करावा. सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचिर्भूत व्हावे. दिवसभर उपवास करावा. दुपारी फलहार व दूध, उपवासाला चालणारे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपण आपल्या स्वामींना नैवेद्य दाखवून रात्री आपला उपवास सोडावा. स्त्रियांचा मासिक धर्म तसेच सोयरे सुतक आल्यास व्रताचरण करू नये. उपवास मात्र करावा. जेवढ्या गुरुवारी अशा कारणांमुळे व्रताचरण करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार करून 9 गुरुवारची संख्या पूर्ण करून त्या पुढील गुरुवारी उद्यापन करावे. अति महत्त्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तरी उपवास सोडू नये. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारी व्रत करावे. व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्री, अमावस्या आल्यास फक्त आपण उपवास करायचा आहे. तो गुरुवार गृहीत न धरता एक गुरुवार अधिक करून त्यानंतर उद्यापन करावे. शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना सहकुटुंब सहपरिवारांना दर्शनाकरता बोलवावे. हे व्रत कोणत्याही जाती धर्मातील स्त्री पुरुषांना आणि मुला मुलींनाही करता येते. पूजेकरिता सुपारी, फळे उत्तम प्रतीची असावी. फुले पांढरी, लाल, अगरबत्ती, धूप हे सुवासिक असावे. दिवा शुद्ध तुपाचा असावा. रात्री भजन, गायन, कीर्तन असे कार्यक्रम केले तर अतिउत्तम.
व्रताचे दिवशी तसेच उद्यापनाचे दिवशी दर्शनार्थ येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुष यांना या पोथीची एक प्रत सप्रेम भेट म्हणून द्यावी. 9 गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत रोज कावळ्याला दही भात ठेवावा. मुंग्यांना चिमूटभर साखर ठेवावी. गाईला चारा टाकावा. गरिबांना शिजलेले अन्न दान करावे. तर पूजाविधी कशी करायची आहे? व्रताला प्रारंभ करावयाच्या गुरुवारी सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचिर्भूत व्हावे. नित्य देवपूजा करून घरातील देवासमोर एक नारळ विडा ठेवून पाने पैसा ठेवायचे आहे. वडील मंडळींनाही नमस्कार करावा. पूजेला प्रारंभ करावा. जमिनीवर चौरंग ठेवून सभोवती हळदी कुंकू वापरून रांगोळी काढावी. मध्ये स्वस्तिक काढावे व त्यावर चौरंग ठेवून भगवे अथवा पिवळे वस्त्र ठेवून मध्यभागी वडाचे पान पालथे ठेवून त्यावर गंधाक्षता तुळशीपत्र ठेवून श्री स्वामी समर्थांची मूर्ती अथवा फोटो ठेवावा. भिंतीकडील बाजूस असावा. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंधाक्षता ठेवून त्यावर गणपती पूजा न करता सुपारी ठेवावी. डाव्या बाजूला घंटा ठेवावी. चौरंगाच्या शेजारी समई लावावी. सुगंधी अगरबत्ती धूप लावावा. चौरंगावर एका बाजूला एक नारळ व पाण्याचा विडा ठेवावा. साहित्य: ताटात हळद कुंकू, अक्षता, तुपाचा दिवा, कापसाची 2 वस्त्रे, स्वामींना पांघरायला भगवं वस्त्र, गूळ खोबरं, एक तामण, तांब्या, पळी, अष्टगंध, जानवं, अत्तर, उगाळलेले चंदन, विविध फुले, चाफा, गुलाब, दुर्वा, एक जुडी तुळस किंवा इतर फुले ठेवावी. अशा प्रकारे 9 गुरुवारचा व्रत करावा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन स्वामी तुमच्यावर नक्की प्रसन्न होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. असेच स्वामींचे आणि इतर धार्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.